आणि यानंतरची बातमी नाशिकमधून येते. तळेगावातील अल्पवयीन मुलीवरती झालेल्या अत्याचाराच्या प्रयत्नाविरोधात उफाळलेल्या संतापात एसटीचं सर्वात मोठं नुकसान झाल्याची माहिती आता हाती येते. दोन ते तीन दिवस चाललेल्या या आंदोलनामध्ये तब्बल एकोणीस एसटी बस जाळल्या गेल्या. तर एसटी सेवा बंद राहिल्यामुळे एसटी महामंडळाला तीन कोटींपेक्षा अधिकचं नुकसान झालंय. सध्या नाशिकमधली परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असून बंद असलेली इंटरनेट सेवा उद्या सुरू होणार आहे. सागर वैद्य आमचे नाशिकचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. सागर, या आंदोलनामुळे कोट्यवधींचं नुकसान झालंय नाशिक जिल्ह्याचं अशी माहिती मिळतेय, काय तपशील?
रेश्मा, खरं आहे, कारण एसटीचा जरी आपण विचार केला तरी सुद्धा एसटीचा नुकसान जे आहे ते तीन ते चार कोटी रुपयांच्या घरात गेलंय. कारण पहिल्या दिवशी जवळजवळ आठ बसेस ज्या आहेत त्यांची तोडफोड झाली होती मोठ्या प्रमाणावर आणि सात बसेस जाळण्यात आलेल्या होत्या.
हम्म.
पंधरा गाड्यांचं नुकसान पहिल्याच दिवशी होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा बसेसचं जे नुकसान झालं, आतापर्यंत पंचवीस बसेस ज्या आहेत त्या जाळपोळ आणि तोडफोडीमध्ये त्यांना मोठं नुकसान झालंय.
हम्म.
त्याच्यामुळे चार कोटी तीन ते चार कोटी रुपयांचं जे नुकसान आहे ते एकट्या एसटीचं आहे.
हम्म.
या व्यतिरिक्त खाजगी वाहनं मोठ्या प्रमाणावर पेटवली गेलेली होती, अनेक दुकानांची, घरांची मोडतोड झालेली होती.
हम्म.
त्याच्यामुळे कोट्यवधी रुपयांच्या घरामध्ये हे सगळं नुकसान जे आहे ते झाल्याचं सांगितलं जात आहे.
हम्म हम्म.
रेश्मा.
निश्चित सागर, धन्यवाद तू दिलेल्या या तपशिलांबद्दल.